नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्त्रिया असो अथवा पुरुष असो, प्रत्येकाचे सौंदर्य हे केसांमध्ये दडलेले आहे. केस जर सुंदर असतील तर चेहरा अगदी खुलून दिसतो आणि त्यातच जर स्त्रियांची केस लांबसडक, सुंदर, काळेभोर असतील तर स्त्रियांचे रूप तर अधिकच खुलते. परंतु याऐवजी जर केसांमध्ये कोंडा असेल, केस गळत असतील, निस्तेज असतील, तुटत असतील, अगदी लहान लहान असतील तर अशा केसांच्या समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण रामबाण आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी येथे मी साधारण एक छोटा चमचा भरून मेथीदाणे याप्रमाणे छान भिजवून घेतलेले आहेत. यासाठी एक लोखंडाचे पात्र घ्या. यामध्ये साधारण एक वाटी भरून खोबरेल तेल टाकायचे आहे, कोकोनट ऑइल साधारण पाव वाटी भरून मोहरीचे तेल यामध्ये टाका व पाव वाटी भरून तिळाचे तेल आणि हे जे मेथीदाणे आहेत हे मेथीदाणे यामध्ये टाकून द्या. आणि हे करत असताना मंद आचेवरच करायचे आहे. आणि याप्रमाणे जास्वंदाची फुले घेऊन ही जास्वंदाची फुले देखील यामध्ये टाकून द्या. यासाठी आपण ताजी देखील फुले घेऊ शकतो किंवा जे फुले कोरडी झालेली आहेत, सुकलेली आहेत यांचा देखील वापर केला तरी देखील चालेल. तसेच एक वाटी भरून कडुलिंबाची पाने आणून स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घ्या. मग यामध्ये टाका. कडुलिंबाच्या पानांप्रमाणे कढीपत्त्याची पाने देखील यामध्ये टाकून द्या. आणि ही संपूर्ण तेल तयार करताना मंद आचेवरच तयार करायचे आहे.
हे बघा, याप्रमाणे ही पाने पूर्णपणे कडक झाली की आपले तेल तयार झाले आहे असे समजावे. हे बघा, याचा आवाज येत आहे की पाने अगदी कडक झालेली आहेत, म्हणजे या पानांमधील जो अर्क आहे तो या तेलामध्ये छान उतरला आहे. आता हे तेल जे आहे हे असेच राहू द्या व पूर्णपणे थंड होऊ द्या. हे तेल पूर्णपणे छान थंड झाले की हे गाळून घ्यायचे आहे. आणि येथे मी लोखंडाचे पात्र घेण्यास सांगितलेले आहे. लोखंडाचे पात्र घेतल्यामुळे या तेलामध्ये लोहतत्व उतरतात आणि जर तुमच्याकडे लोखंडाचे पात्र नसेल तर जाड बुडाच्या पात्रामध्ये देखील तुम्ही हे मंदार छान करू शकता, परंतु लोखंडाच्या पात्रात केल्यामुळे आपल्याला याचा जास्त फायदा होतो. तयार झालेले तेल गाळून एका पात्रामध्ये भरून ठेवा व आठवड्यातून फक्त 2 वेळेस रात्री झोपण्यापूर्वी केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत या तेलाने छान मसाज करायचे आहे व सकाळी जे तुम्ही प्रोडक्ट वापरत असाल त्या प्रोडक्टने केस धुतले तरी देखील चालेल. यामुळे केसांना मजबूती मिळेल, केस काळेभोर सुंदर लांबसडक तर होतीलच, परंतु केसांचा रंग देखील टिकून राहणार आहे व केस गळती देखील पूर्णपणे बंद होण्यास यामुळे मदत होते. व हे तेल रामबाण असल्यामुळे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आपण या तेलाचा वापर करू शकतो व एका वेळेस तयार करून ठेवलेले तेल 6-6 महिने देखील सहजतेने टिकते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.